तर हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आता आहे ना इकडे सकाळची सुरुवात झालेली आहे. खूप दिवसातून मी रुटीनसोबत तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या लाँग व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर जसे तुम्ही शॉर्ट व्हिडिओला पण सपोर्ट करता ना, तसे लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा, कारण वॉच टाईम आपला आहे तो वाढत चाललेला आहे. तर लवकरच आपला चॅनल होईल मॉनिटाईज जर तुम्ही आपले व्हिडिओ, लाँग व्हिडिओ कंटिन्यू जर पाहत असाल तर. आणि सबस्क्राईब पण करा, कारण सबस्क्राईब पण वाढत चाललेले आहेत आपले. त्यासाठी इकडे आहे ना माझी सकाळची देवपूजा मी करायला घेतली. 4-5 दिवस झाला मी बाहेर गेलेली. ते कुठे तर माहेरी गेली होती आणि मस्त अशी सुट्टी एन्जॉय केली. तर खास करून सुट्टीसाठी नव्हते गेले मी, लग्न होतं, लग्नासाठी गेलेली आणि शनिवार रविवार अशी सुट्टी लागून होती, त्यामुळं मी तिथं थांबली होती मग 2-4 दिवस. मग गेल्या वर्षी गेली होती, तर त्याच्यावर मग आधीमध्ये कशालाच गेली नव्हती. आणि एक वर्षातून जायचं म्हटल्यावर सगळ्यांची गाठभेट होईपर्यंत आपला पण तिथून पाय हलत नाही, तसंच झालं होतं. आणि काल आले आणि त्या दिवशी झालं असं की त्याच्या आदल्या दिवशी असं झालं की तनयचा पाय निघत नव्हता. तनय खूप रडून गोंधळ केला की नाही जायचं, उद्याच जायचं. त्यामुळे एक दिवस मला थांबावं लागलं आणि दुसऱ्या दिवशी मग मी लवकर 7:30 वाजता निघाले तिथून. साताराजवळ आहे आम्हाला तिथून, त्यामुळे सोडायला आलेली, भाऊ सोडायला आलेला आणि मग तिथून मी बसने मग वाकडला आले आणि वाकडमधून घरी आले. तर चला देवपूजा वगैरे सगळी झालेली आणि इकडं आहे तर ते तनय पण झाडाला पाणी घालतोय. आता हा जो व्हिडिओ शूट करत होते तेव्हा काय झालं बघू शकता तुम्ही. मोबाईल पडला, तर कुठे मोबाईल माझा पाण्यात पडला होता आणि कॅमेरा आहे ना ऑन करून ठेवला होता, व्हिडिओ शूट करायला ठेवला होता, सगळं सेट वगैरे करून झालं आणि अचानक मोबाईल पाण्यात पडला. आणि तिथं बेसिन आहे, बेसिनमध्ये परात आहे, त्या परातीमध्ये पाणी होतं आणि त्यामध्ये पडला. माझ्याकडे ट्रायपॉड नाही, त्यामुळं मी काय करते, कपाट आहे आपलं, तुम्ही पाहिलंच असेल kitchen च्या इथे, तर स्टेनलेस स्टीलचं कपाट आहे, त्याच्यावर मी मोबाईल ठेवते, तिथे सेट करते आणि मग व्हिडिओ शूट करते. ट्रायपॉड नाही माझ्याकडं, लवकरच घेणार आहे, पण आता यातून शिकले की नाही ट्रायपॉड घेणं गरजेचं आहे. असंच जर मोबाईल पडत राहिला तर मोबाईलला घेऊन 2 महिने झालेत आणि मोबाईल बिघडला तर परत काय लवकर भेटणार नाही आपल्याला. त्यासाठी म्हणून म्हटलं की मोबाईल काय केलं की मी मोबाईल तो तेव्हा पाण्यात पडला, वॉटरप्रूफ आहे त्यामुळे एवढं काय झालं नाही, पण तरी मोबाईल मी स्विच ऑफ करून 2-3 तास तांदळाच्या डब्यामध्ये ठेवला होता. त्या जेणेकरून तांदूळ आहे तर ते पाणी शोषून घेतं, पाण्याचा अंश असतो तो शोषून घेतं.
मग खूप फरक पडला आहे त्याच्यामुळे. तरी मी संध्याकाळी काय करणार आहे की मोबाईल आहे तर रात्रभर पाण्या ह्याच्यामध्ये ठेवणार आहे, सॉरी तांदळामध्ये ठेवणार आहे. आता याची काय बॅटरी वगैरे निघत नाही, पण मोबाईल तसंच स्विच ऑफ करून ठेवणार आहे, जेणेकरून काही शंका वगैरे नको त्यासाठी आणि दुरुस्तीला वगैरे नकोच जायला त्यासाठी. तर बघू शकता आदल्या दिवशीचे कपडे आहे तर गावावरून आले आणि कंटाळा आला होता, त्यामुळे कपडे आदल्या दिवशी सगळी धुवून टाकली थोडीशी आणि थोडीशी आहे तर ती दुसऱ्या दिवशी ठेवायला घेतली, सॉरी धुवायला घेतली. कंटाळा खूप आला होता आणि अंग वगैरे आलं दुखत होतं, कणकणी आली होती, असं झाली होती कंडिशन. त्यामुळे आदल्या दिवशी काय व्हिडिओ जास्त शूट केला नाही. दुसरं आदल्या दिवशी जेवढं होता येईल एवढं मी काम केलं आणि दुसऱ्या दिवशी मग राहिलेले ही बाकीची कामं करून घेतली. ही आदल्या दिवशीची कपडे होती ती सुकली नव्हती, कारण लेट धुतली होती, जवळपास 5-7च्या दरम्यान धुतली होती. नंतर ती सुकली की नंतर दुसऱ्या दिवशीच डायरेक्ट ते कपडे मी हे करायला घेतली, घड्या घालायला घेतल्या. काय होतं की नंतर एकदम कपड्यांचं लोड वगैरे पडलं ना की एकदम कपडे धुवायला घेतले ना की मग खूपच लोड होतं. आता आपल्याकडे काय मशीन नाही, वॉशिंग मशीन सगळं आहे, तर ते आपण हातानेच कपडे धुवत असते. त्यामुळं मग म्हटलं निम्मे निम्मे कपडे धुवायला घेऊया, परत काय सुट्टीचं आहे शनिवार रविवार, त्यामुळं काय एवढं काय हे ना होणार नाही. रोज रोज आपलं थोडी थोडी धुतली तरी काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी सगळ्या कपड्यांच्या वगैरे घड्या घातल्या. तण्याचा टॉवेल वगैरे होता ना तो पण धुवायला घेतलेला. आणि तण्याला काय झालेलं काय माहीत, आज कॅमेरा उचलून तो शूट करायला घेत होता. त्याला पण करमत नव्हतं कारण सुट्टी लागलेली, एकटाच होता. आमचं पण चाललं होतं येऊन जाऊन सारखं गावाला येणं जाणं. त्याच्या पण तण्याची शाळा पण बदलायची चालली आहे, कारण पहिलं होतं स्कूल ते प्री स्कूल होतं, आता आहे तर ते मोठ्या स्कूलमध्ये घ्यायचं आहे. मोठ्या म्हणजे फर्स्टपासून 10पर्यंत असताना तिथपर्यंत घ्यायचं आहे, म्हणून आहे तर त्याचीच धावपळ चालली. त्यामुळे यात्रेला गेले तेव्हा मी यात्रेला गेले, 2 दिवस थांबले आणि परत माघारी आले आणि मग परत माहेरी गेली. अजून मी तिथे राहणार होती, पण ॲडमिशनसाठीच मला यावं लागलं माघारी. परत आता लग्नासाठी ह्याच्यासाठी येणं जाणं होणार आहे माहेरी आणि सासरी दोन्हीकडं पण. आणि 1 महिना उन्हाळ्यात सुट्टी आमचा असाच ये जा ये जा होणार आहे. आणि 1 जूनपासून तर काय स्कूल चालूच होतील मला तर वाटतंय. तर सगळ्या कपड्याच्या वगैरे वगैरे घड्या घातल्या आणि नंतर मग आहे तर ते दुपारच्या जेवणाची तयारी करून घेतली. सकाळी मला काही भूक नव्हती, नाश्ता पण केला नाही, फक्त चहा पिला होता. आणि मोबाईलचा तसा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी कुठलाच काही शूट करत बसले नाही. इकडे आहे ना भांडी वगैरे जेवढे होते तेवढे सकाळी घासून घेतले, kitchen ओटा साफ करून घेतला आणि दुपारच्या जेवणासाठी भात वगैरे लावून घेतला, पांढरा भात. आणि इकडं आहे ना तणाचं चाललं होतं रिकाम्या वेळेत हे असं कटिंग वगैरे करायचं, जे कागद वगैरे त्याच्यावर डिझाईन काढून तो करतोय तिकडे खेळतोय. तोपर्यंत मी सकाळी झालं होतं असं की ब्लाऊज माझं शिवायला द्यायचं होता, साडी शिवायला द्यायची होती पिकअप फॉलला, म्हणून मी गेली होती शिवायला द्यायला. इकडे आहे तर ह्या ब्लाऊजच्या मापाने द्यायची होती, पण त्यांनी काय ब्लाऊजचं माप घेत नाहीत ती. मग हा ब्लाऊज मला माघारीच आणावा लागला. तर हा ब्लाऊज आहे ना तर पार्टीवेअरची साडी आहे ही. ही साडी मी साडी कलेक्शन आहे ते तुमच्यासोबत मी दाखवणार आहे, तर नक्की तेव्हा पहा. आणि ही साडी कितीला मिळेल, तेव्हा मला गेल्या वर्षी, तर तुम्ही त्याची प्राईज ऐकून अक्षरशः थक्क व्हाल. तर त्यामुळे पुढचे ब्लॉग आहेत आपले इंटरेस्टिंग असणार आहेत, त्यामुळे ब्लॉग आहे तर ते पाहायला विसरू नका. इकडे आहे ना दुपारचं जेवण करायला घेतलं, माझं बाकीचे कामं आवरेपर्यंत. इकडे मी ताट बनवायला घेतलं. आज जेवणामध्ये मस्त असं काळ्या घेवड्याची आमटी होती, हे होतं चपाती, पापड, लोणचं, चटणी आणि कूट आणि शेंगदाण्याचं तेल खायची इच्छा झाली होती, त्यामुळे ते घेतलं होतं खायला. आणि छान असं सकाळी बनवलं होतं ते म्हणजे फ्लॉवर. असं आज मस्त दुपारचं जेवण होतं. तनयचा इकडे प्रयोग चालला होता. पाणी घेतलं, त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि मीठ टाकून मला माझ्यासाठी लस्सी बनवली होती. आता मुलांचा खेळ असतात, आपण पण समजून घ्यायचं आणि त्यांना पण हो म्हणायचं. मग त्याने म्हटलं की तुझ्यासाठी लस्सी बनवतो, ते पण मसाला लस्सी. तर म्हटलं ठीक आहे, आता कसली मसाला लस्सी आहे, मी पण पेलेली नाही. मग त्याने ती बनवली, थोडं बसले आणि नंतर मग आहे तर ते सगळं kitchen वगैरे क्लीन करून घेतलं आणि जे kitchen ओटा आहे, बेसिन सगळं क्लीन करून घेतलं. लादी वगैरे पुसायला घेतली, धूळ बघू शकता पायाखाली, रोज पुसले तरी आहेच ते आहे. इकडे तनय चालेल तुला हेल्प करतो मम्मी मी म्हणून त्याचं चाललेलं फ्रीज वगैरे पुसायचा. आणि मी लादी वगैरे पुसायला घेतली ना की तो नेहमी मला सगळं फ्रीज वगैरे ते कापडाने क्लीन करतो. ज्या खिडक्या वगैरे असतात तो पुसतो, जेणेकरून मला नंतर पुसाव्या नाही लागत आणि माझं काम आहे ते बरंच हलकं होतं. त्याची पण मदत आता खूप होते आणि तो मोठा झाला आहे, समजतं मुलांना की बाबा नाही, ही व्यक्ती आहे ती एकटंच करते, आपली पण थोडी हेल्प झाली पाहिजे, तसंच आहे. तर त्याला पण समजायला लागलं आहे, त्याची पण खूप मदत झाली. सगळं मी क्लीन करून घेतलं, सगळं माझं kitchen ओटा वगैरे झालं, फरशी वगैरे पुसून झाली. मग म्हटलं आता गावाला गेल्यावर टॅनिंग खूप होतं, त्यामुळे स्क्रब करून घेतला. पण असं आहे की सासरे माझ्या ना खूप भयंकर टॅनिंग होतं, ऊन असल्यामुळं ना चेहऱ्याचे पूर्ण हालत होते, खूपच टॅनिंग होतं. पण माहेरी कसं आहे, वातावरणात खूप फरक आहे. सासरे आहे तर ते पाऊस खूप कमी असल्यामुळे हीट खूप जास्त असते आणि इकडं असं आहे की माहेरी एकदम असा शहरासारखा म्हणजे घाम वगैरे येणार, सगळे ते चेहरा वगैरे क्लीन होऊन जातो. म्हणजे काळा वगैरे टॅनिंग होण्याची जास्त काय म्हणजे हेच नाही, चान्सेसच नसतात. तर तरी मी म्हटलं थोडंफार होतंच ऑइली स्किन असल्यामुळं, म्हणून चेहरा वगैरे स्क्रबने क्लीन करून घेतला. आणि इकडं आहे ना सगळं असं मी हॉल वगैरे व्यवस्थित लावून घेतला. 4 दिवस नसलं ना तरी घराची हालत कशी होते ते आपल्याला माहीत आहे. तर इकडं आहे तर ते हे पण money plant आहेत माझे. हे तुम्ही जर जुने सबस्क्रायबर असाल तुम्ही पाहिलं असेल की हे money plant माझे सातारला होते तेव्हा केवढेसे छोटे छोटे एक एक पानाचे होते, आता केवढे झाले तिकडे आल्यावर. तर हे असे वेल आहेत तर ते काकूंनी चढवलेत असे वर छान मस्त खिडकीमध्ये, खूप सुंदर दिसतं आतून, तर आतून भारी दिसतं. आणि प्लॅन्टची साईज पण आता म्हणजे उंची पण खूप वाढली. थोडंसं काय झालं, पाणी वगैरे कमी पडले का माती कमी पडते का माहीत नाही, त्यामुळे असं पिवळे पानं पडायला लागले थोडं. ते म्हटलं पिवळे पानं आहेत ते काढून घेऊया.
आणि बाकीचं मग माती वगैरे आहे तर ती बघू परत गावाला गेल्यावर. आणि इकडे शूट पण तनयनंच केलं होतं. आणि थोडं थोडं जेवढं होतं आहे ना तेवढं मी पाणी वगैरे आहे तर ते पानं वगैरे आहेत ते काढून घेत होती. आता माती वगैरे गावाला गेल्यावरच आणीन. एक्स्ट्राची झाडं वगैरे काहीच लावायची गरज नाही, कारण इथे खूप झाडं आहेत. त्यामुळं मस्त असं सगळं क्लीन करून घेतलं. आणि झाडांची वगैरे काळजी पण घेणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावर वेळोवेळी दुर्लक्ष जर तुम्ही केलं ना तर ते मग काय त्याचा उपयोग होत नाही. तर ह्याला खूप फाटे फुटले होते. आता डोक्यात विचार आहे की कट करून आपण काचेच्या बॉटलमध्ये आत kitchen मध्ये ठेवावं शोसाठी म्हणून.
तर चला, खूप दिवसांनी आज रुटीन मी शेअर केलेला आहे. आणि स्किन केअर वगैरे सगळं करून झालं, काम आवरून झालं. आता डोळ्यावरून तुम्ही समजू शकता मला झोप किती आली. चेहरा क्लीन केल्याशिवाय तर मला काही चैन पडला नसता. तो पहिला क्लीन करून घेतला. आता असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आता भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कंटिन्यू येतील आणि कंटिन्यू तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्यामुळे पहिल्यासारखं प्रेम करत राहा. तर चला, हा आजचा vlog इथे सेंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. Bye bye.